D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. R I B, X L, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी कविता आपल्यासोबत. संख येथे आज सिद्धेश्वर महास्वामीजींचे प्रवचन. अनिल मदने, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, जत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जत तालुक्यातील संख येथे श्री संत बागडेबाबा आश्रमात आज बुधवार दिनांक सोळा रोजी सकाळी अकरा वाजता विजापूर येथील ज्ञानयोगी परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण तसेच प्रवचनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी दिली. वृक्षारोपण व मंदिर परिसरात उभारण्यात आलेल्या सयाजी बाबा बिस्लरी प्लांटचे उद्घाटन शिवयोगी परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते होणार आहे. मठात सुरू असलेल्या उद्योगाची पाहणी करणार आहेत. या कार्यक्रमास बालगाव येथील गुरुदेव आश्रमचे डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी, इचलकरंजी गुरुदेव आश्रमाचे महेशानंद स्वामीजी उपस्थित राहणार आहेत. तरी भाविक भक्तांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केले आहे. आश्रमात उभारण्यात आलेल्या बाबा जलचा शुभारंभ करण्यात येणार आहे.
नमस्कार. वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू सयाजी बागडेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पुण्यनगरी संख या गावामध्ये परमपूज्य श्री सिद्धेश्वर स्वामीजी यांचं सुंदरशा पद्धतीचं प्रवचन दिनांक सोळा बारा दोन हजार वीस रोजी श्री संत बागडेबाबा मठ गुड्डापूर रोड संख या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांना माझी नम्र विनंती आहे की आपण या सुंदर अशा प्रवचन रूपी कार्यक्रमास महायज्ञास आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आपणा सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांना निमंत्रण देत आहे की आपण सर्वांनी एक ज्ञानयोग संत संगतीचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. संतांच्या सानिध्यामध्ये गेले एक महिना झालं सिद्धेश्वर आप्पाजींचं आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जन जनजागृती मार्गदर्शन परी प्रवचन रूपी सेवा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या या संखनगरीमध्ये आज सिद्धेश्वर आप्पाजींचं पण प्रवचन सुंदर अशा पद्धतीनं दिनांक सोळा तारखेला सकाळी ठीक अकरा वाजता बाबा मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं. धन्यवाद. जय बागडे.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.